तो पत्ता करतो गुल पॉवरफुल.
पत्ता करतो गुल पॉवरफुल.
हाय आमचा नेता लई पॉवरफुल.
हाय आमचा नेता लई पॉवरफुल.
भाजपाचे फायरब्रँड युवा नेतृत्व किंगमेकर आमदार नितेशजी नारायणराव राणे वाढदिवस विशेष डॉक्युमेंटरी. प्रायोजक श्री अचित कदम, युवा उद्योजक तथा सामाजिक कार्यकर्ता.
नाद घुमू दे.
किंगमेकर, लोकसभा निवडणुकीत भाजपाच्या ऐतिहासिक विजयाची डरकाळी फोडणारा छावा, वरवडे गावचे सुपुत्र, भाजपाचे फायरब्रँड नेतृत्व आमदार नितेशजी नारायणराव राणेसाहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री अचित कदम, युवा उद्योजक तथा सामाजिक कार्यकर्ता, वरवडे.
नाद घुमू दे, नाद घुमू दे, नाद घुमू दे, नाद घुमू दे, नाद घुमू दे.
आले किती, गेले किती, उडून गेले भरारा. काल होता, आज आहे आणि उद्याही असणार राणेंचा दरारा. राणेंचा दरारामध्ये आजच्या युवा पिढीतील महत्त्वाचे योगदान आहे ते भाजपा प्रवक्ते तथा आमदार नितेश नारायणराव राणे यांचे. संघटन कौशल्य, समयसूचकता, हजरजबाबीपणा, टिट फॉर टॅट, लवचिकता, कणखरपणा, दिलखुलास आणि आजच्या काळातील राजकारणात यशस्वी होण्यासाठी लागणारे सर्वगुण संपन्न नेतृत्व म्हणजे नितेश नारायणराव राणे. एकदा नव्हे तर दोनदा कणकवली देवगड वैभववाडी मतदारसंघातून आपल्या नेतृत्व गुणाचे कसब पणाला लावून घासून नव्हे तर ठासून निवडून आलेले आमदार नितेश राणे. अगदी 4 महिन्यानंतर ऑक्टोबर 2024मध्ये होऊ घातलेल्या विधानसभा निवडणुकीत नितेश राणे तिसऱ्यांदा निवडणूक मैदानात उतरणार ही जेवढ्या काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे, तेवढेच त्यांचा प्रचंड मोठा विजय हा सुद्धा सूर्यप्रकाशा इतका लखलखीत आहे, हेही सत्य आहे. म्हणूनच अद्याप त्यांच्यासमोर विरोधी उमेदवार कोण असणार याबाबत विरोधी पक्षात अद्यापही एक वाक्यता नाही. नेतृत्व कसे असावे याचा दाखला नितेश राणे यांनी महिनाभरापूर्वी पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीत आपल्या कार्यकर्तृत्वातून घालून दिला आहे. राज्यातील बदलत्या राजकारणात एकीकडे संपूर्ण महाराष्ट्रात मोदी आणि भाजपा विरोधी लाट असताना तळ कोकणातील शिवसेनेचा पारंपरिक बालेकिल्ला असलेल्या रत्नागिरी सिंधुदुर्गात नितेश राणे यांनी संघटन कौशल्य, रणनीती कौशल्य आणि राणेस्टाईल प्रचार यंत्रणा वापरून महायुतीचे उमेदवार नारायण राणे यांचा अशक्यप्राय असलेला लोकसभेतील विजय खेचून आणला.
हा विजय म्हणजे राणे कुटुंबावर लोकसभा निवडणुकीतील आणि खुद्द नारायण राणे यांच्या विधानसभा निवडणुकीतील सलग दोनदा लागलेल्या पराभवाचा कलंक धुवून काढणारा आणि तब्बल 19 वर्षानंतर तळ कोकणात पुन्हा राणे पर्व सुरू करणारा विजय होता असेच म्हणावं लागेल. पदव्युत्तर उच्च शिक्षित असलेल्या आमदार नितेश राणे यांनी आपल्या राजकारणाची सुरुवातच मुळात स्वाभिमान संघटनेच्या स्थापनेतून, समाजकारणातून केली. केवळ कोकण आणि मुंबईच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रात स्वाभिमान संघटनेची पाळेमुळे रुजवत नितेश राणे यांनी आपल्या नेतृत्वाचे जाळे अवघ्या महाराष्ट्रात विणले. 2 वर्षांपूर्वी महायुतीचे सरकार राज्यात आल्यानंतर उबाठा नेते खासदार संजय राऊत यांच्या गद्दार शब्दयुक्त टीकेच्या भरीमाडासमोर भाजपा आणि शिंदे शिवसेनेचे सर्वच नेते निष्प्रभ ठरले होते. संजय राऊत यांच्या टीकेला सडेतोड आणि मुहतोड जबाब देण्याची जबाबदारी भाजपा नेतृत्वाने आक्रमक आमदार नितेश राणेंवर सोपवली आणि आक्रमकता हा डीएनए असलेल्या कुशाग्र बुद्धिमत्तेच्या नितेश राणे यांनी ती जबाबदारी लिलया पार पाडली. संजय राजाराम राऊत अशी चपकल पेरणी करत नितेश राणे यांनी संजय राऊत यांच्या दर दिवशीच्या पत्रकार परिषदेची धार बोथट केलीच, सोबत नवनवीन मुद्द्यातून महाविकास आघाडी आणि विशेषतः ठाकरे कुटुंबाला नेहमीच घेरले. पेंग्विन आणि म्याव म्याव हा उपरोधिक शब्द ठाकरे घराण्यातील आदित्य ठाकरेंसाठी राजकारणात प्रचलित करण्यात नितेश राणेच कारणीभूत ठरले आहेत. आक्रमकता हा माजी केंद्रीय मंत्री तथा खासदार नारायण राणेंचा असलेला स्थायी भाव नितेश राणेंमध्ये ठासून भरलेला आहे. आम जनतेच्या प्रश्नांसाठी विधानसभेत आपल्या आक्रमक स्वभावाने दाद मागताना आणि विरोधकांवर तुटून पडताना नितेश राणे हातचे रेखून काहीच ठेवत नाहीत, कारण नितेश राणे जे करतात ते पूर्ण तळमळीने. विरोधी पक्षाचा आमदार असतानाही मागील 7.5 वर्षात आपल्या मतदारसंघात विकास कामे करण्यात नितेश राणे कधीच मागे पडले नाहीत. भले विरोधी आमदार म्हणून राज्य सरकारकडून हातचे राखून सहकार्य मिळत असले तरी कॉर्पोरेट कंपन्यांच्या CSR फंडातून आमदार नितेश राणे यांनी आपल्या मतदारसंघात केलेली डिजिटल स्कूल आणि अन्य विकास कामे ही त्यांचे उद्योग जगतात असलेले राजकारणापलीकडील संबंध अधोरेखित करणारे आहेत. महायुतीचे सरकार येताच सत्ताधारी पक्षाचे आमदार म्हणून कणकवली विधानसभा क्षेत्रात नितेश राणे यांनी विकासाची गंगाच आणली आहे. केवळ 2 वर्षांत न भूतो असा 2400 कोटींचा विकास निधी तिन्ही तालुक्यांमध्ये विविध हेडखाली आणण्यात नितेश राणे अग्रेसर राहिले आहेत. केवळ आपल्या मतदारसंघापुरते नितेश राणे कधीच मर्यादित राहिले नाहीत, तर भाजपा आणि हिंदुत्वाची आक्रमक भूमिका घेत नितेश राणे यांनी अवघ्या महाराष्ट्रात आपले नेतृत्व पचवले आहेत. आज घडीला महाराष्ट्रात हिंदुत्वाचा प्रखर आवाज म्हणून नितेश राणे हे नाव ओळखले जाते. त्याचप्रमाणे मराठा समाजाचे नेते म्हणून सुद्धा नितेश राणे हे ओळखले जातात. लव जिहाद, लँड जिहाद सारखे मुद्दे जगजाहीरपणे मीडियासमोर मांडून आवाज फोडतानाच राष्ट्रप्रेमी मुस्लिम आणि अल्पसंख्याक बांधवांशी माजी मुख्यमंत्री नारायण राणेंपासून असलेले आपले कौटुंबिक सौहार्द संबंध जपण्याचे कसब नितेश राणे यांनी जोपासले आहे, हे विशेष होय. आणि त्याचीच प्रचिती नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीत नितेश राणे यांनी दाखवून दिली.
सिंधुदुर्ग जिल्ह्यात विशेषतः कणकवली, देवगड, वैभववाडी तालुक्यातील मुस्लिम बहुल मतदारसंघात नितेश राणेंच्या आवाहनाला प्रतिसाद देत मिळालेले मताधिक्य त्याची साक्ष देते. विरोधकांवर तुटून पडताना केवळ आक्रमकच नव्हे तर विरोधकांचेही चांगले गुण सर्वांसमोर मारणं करण्यासाठी मोठेपणा लागतो, जो नितेश राणेंकडे आहे. नेहमीच नितेश राणेंच्या टीकेचे लक्ष होणारे विरोधक जेव्हा काही चांगले काम करतात तेव्हा त्यांचेही कौतुक खुल्या मनाने नितेश राणे करतात, हे विशेष होय. केवळ आमदार असले तरीही आज अवघ्या महाराष्ट्रात नितेश राणेंच्या शब्दाला मंत्र्यांइतकेच वजन आहे. सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कांसाठी आवाज उठवतानाच नितेश राणे यांनी कधीच परिणामांची पर्वा केली नाही. म्हणूनच संपूर्ण कोकणात केवळ सिंधुदुर्ग जिल्ह्यातील नॅशनल हायवे पूर्णत्वास गेलेला दिसून येतो, ज्यासाठी नितेश राणेंनी स्वतः जेलवारी सुद्धा भोगली आहे. प्रशासकीय अधिकाऱ्यांना जेव्हा कुठल्याही सर्वसामान्य जनतेच्या प्रश्नात नितेश राणे सामील आहेत हे कळते तेव्हा ते काम चुटकीसरशी मार्गी लागते. सरकारी बाबूंवर हा वचक निर्माण करण्यासाठी प्रशासकीय लालफितीचा कारभार कसा चालतो याचा अभ्यास लागतो. नितेश राणेंची ही अभ्यासवृत्ती त्यांच्या नेतृत्व गुणाला आणखीन उजाळा देते. पक्ष संघटनेत सर्वसामान्य कार्यकर्त्यांपासून ते लोकप्रतिनिधी आणि पदाधिकाऱ्यांपर्यंत नितेश राणेंकडे आपले गाऱ्हाणे मांडले की मार्ग निघणार हा जसा विश्वास आहे, तसाच सर्वसामान्य जनतेत सुद्धा आपल्या कार्यपद्धतीने नितेश राणे यांनी विश्वास पैदा केला आहे. सत्तेत असो अथवा नसो, काम करण्याला कारणे द्यावी लागत नाहीत, तर काम न करणाऱ्याकडे कारणे संपत नाहीत. नितेश राणेंकडे सर्वसामान्य जनतेच्या न्याय आणि हक्काची कामं करताना कधीच वेळ काढूपणा करावा लागत नाही, कारण ह्याच आम आदमीमुळे आज मी आमदार आहे याचे पदोपदी जाण नितेश राणेंना असते. आपल्या कार्यकर्त्यांना तळहाताच्या फोडाप्रमाणे जपतानाच संघटन वाढीसाठी सुद्धा कडक शब्द ऐकवताना ते मागे पुढे पाहत नाहीत. म्हणूनच नितेश राणेंबद्दल आदरयुक्त दरारा त्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये आणि पदाधिकाऱ्यांमध्ये सुद्धा आहे. सर्वसामान्य जनतेच्या मनात आपले अढळस्थान निर्माण करून अविरत विकासगंगा आणणाऱ्या आमदार नितेश नारायणराव राणेंच्या राज्यस्तरीय नेतृत्वास आपला सिंधुदुर्ग डिजिटल न्यूजच्या वतीने उज्ज्वल भवितव्यासाठी हार्दिक शुभेच्छा.
तो पत्ता करतो गुल पॉवरफुल.
पत्ता करतो गुल पॉवरफुल.
हाय आमचा नेता लई पॉवरफुल.
हाय आमचा नेता लई पॉवरफुल.
भाजपाचे फायरब्रँड युवा नेतृत्व, किंगमेकर आमदार नितेशजी नारायणराव राणे वाढदिवस विशेष डॉक्युमेंटरी. प्रायोजक श्री अचित कदम, युवा उद्योजक तथा सामाजिक कार्यकर्ता.
नाद घुमू दे.
किंगमेकर, लोकसभा निवडणुकीत भाजपाच्या ऐतिहासिक विजयाची डरकाळी फोडणारा छावा, वरवडे गावचे सुपुत्र, भाजपाचे फायरब्रँड नेतृत्व आमदार नितेशजी नारायणराव राणेसाहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री अचित कदम, युवा उद्योजक तथा सामाजिक कार्यकर्ता, वरवडे.
नाद घुमू दे, नाद घुमू दे, नाद घुमू दे, नाद घुमू दे, नाद घुमू दे.